जय शिव्या मित्रांनो आज आहे अठ्ठावीस ऑक्टोबर या पुढच्या दोन तीन दिवसाचा आणि थंडी संदर्भात तुम्हाला संपूर्ण अंदाज ऑलरेडी दिलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये थोडे विशेष मुद्दे आपण घेणार आहोत जे म्हणजे काही भागांना परत अतिवृष्टीचा धोका राहणार आहे तर ते जिल्हे कोणते येतात आणि ही परिस्थिती कधी निर्माण होते अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेच्या दरम्यान काही जिल्ह्यांना थोडा फटका मोठा बसण्याची शक्यता आहे यात समावेश आहे खानदेश आणि विदर्भाच्या अनेक भागांचा तर त्याबद्दलही बोलूयात पण तत्पूर्वी एक विनंती आहे मित्रांनो आपला जो काही डिजिटल पॅनल आहे याला मोबाईलच्या व्हिडिओची रेकॉर्डिंग व्यवस्थित क्लिअर येत नाहीये त्यामुळे आपण कॅमेऱ्या घेण्याच्या मार्गावरती आहेत पण त्यासाठी त्या आपली मदत पाहिजे पण मदत कशा स्वरूपामध्ये पाहिजे की ज्या उद्योग करणारे व्यवसाय करणारे जे व्योस, काही मित्र असतील त्यांच्या जाहिरातीची पट्टी आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली आपल्याला लावायची आहे आणि त्यामध्ये तुमचं काही ऑफर्स असतील वगैरे वगैरे फसव्या किंवा कुठल्याही औषध कंपनीची आपण रिकमेंड करत नाहीये आपल्याला गरज पण नाहीये तर व्हिडीओमध्ये तुमची जाहिरात येत जाईल त्याच्यासाठी काय असेल ते आपण सांगितलं जाईल आपले फोन पे नंबर आणि गुगल पे नंबर मी स्क्रीनवरती देतोय हे फक्त त्या व्यावसायिकासाठी आहे विनाकारण कोणी पैसे वगैरे टाकू नका मला त्याची गरज पण नाहीये आपल्याला आपल्या कष्टाच पाहिजे आहे तर व्हिडिओला सुरुवात करतोय तर म्हणजे ज्यांना कोणाला समजा ते बोलायचं असेल चर्चा करायची असेल पहिल्या अगोदर हे फोन पे गुगल पे नंबर असून सुद्धा व्हॉट्सअप सुद्धा नंबर आहे ठीक आहे त्यावरती आपण कॉलिंग मी तुम्हाला रिक्वायरमेंट केल्याच्या नंतर कॉल देखील करेल तर दे करे। बघा आजची अठ्ठावीस तारीख झडीसारखं वातावरण असणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये आणि नांदेडसह परभणी लातूर विभागामध्ये सरळ सरळ सांगायचं सा म्हटलं तर मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये विदर्भामध्ये सुद्धा आणि रात्री बेरात्रीपर्यंत खानदेशामध्ये सुद्धा हे वातावरण ढगाळलेलं आणि झडीसारखं पाहायला मिळेल आजच्या या वातावरणामध्ये थंड वातावरणाचा स्वरूप देखील पाहायला मिळणार आहे आणि ही परिस्थिती उद्या जास्त वाढणार आहे म्हणजे एकोणतीस ऑक्टोबरला तर एकोणतीस ऑक्टोबरला कोणते जिल्हे कसे राहतील तत्पूर्वी आज अठ्ठावीस ला कोणत्या जिल्ह्यांना जास्त पाण्याचा प्रकार पर, होऊ शकतो तर मध्यरात्रीपर्यंत किंवा दुपारनंतर नांदेड पट्ट्यामध्ये पूर्व मराठवाड्यात मध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये जे काही हिंगोली वाशिम यवतमाळ चंद्रपूर गोंदिया भंडारा अकोला अमरावती तसेच नांदेड परभणी पूर्णा परिसर ला, लातूरचा अहमदपूर देलगुर परिसर नांदेडचा त्यानंतर अशा बऱ्याच भागांचा सामावश आहे रात्री बेरात्रीपर्यंत या वातावरणाशी मजल राहू शकते तर जळगाव सुद्धा आजच्या पावसाच्या रडावरती येतोय रात्रीपर्यंत आणि छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड जिल्हा जालना जिल्हा धाराशिव काही प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या ह्या वातावरणाची आजची परिस्थिती आहे नाशिकचा जोर बेरात्र रात्रभर राहणं किंवा मुसळधार पडणं हा थोडा तीव्रतेमध्ये आज कमी होते आहे त्यामध्ये पुण्याचा सांगलीचा समावेश आहे ठीक आहे आणि नंदुरबारचा पण आजच्या दिवस समावेश कमी आहे पण नंदुरबारला उद्या मात्र एकोणतीस तारखेला पाऊस वाढणार आहे तर उद्याची एकोणतीस तारीख कशी राहील हे देखील पाहूया एकोणतीस तारखेला रात्री बेरात्री कोणत्याही टायमिंगला धुळे नंदुरबार शहादा नाशिकची काही मोजके भाग नाशिकची टक्केवारी आता घसरणार आहे पण धुळ्याची टक्केवारी जैसे थे तैसेच राहील जळगावचा सा देखील सामर्श आहे बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा छत्रपती संभाजीनगर एकोणतीस ऑक्टोबरला रात्री बेरात्री आहे त्यानंतर अकोला अमरावती वाशिम सह पूर्व विदर्भ संपूर्ण दहा पाऊस असणार आहे यामध्ये यवतमाळ आणि वर्ध्याला काही ठिकाणी अतिवृष्टीत किंवा मुसळधारीचा इशारा देखील आपण येत्या चोवीस तासामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय यामध्ये गडचिरोली सुद्धा आहे गोंदिया नागपूरचा देखील काही भागांचा समावेश आहे नांदेड सुद्धा एकोणतीस तारखेला मोठ्या पावसाच्या रड्यावरती येतोय रात्री मध्यरात्रीपर्यंत ही मजल असेल नाशिकचं जर विचारात घेतलं तर नाशिकचे पश्चिमेकडील घाट माथे डोंगराळ परिसर जास्त पाण्याच्या रडावरती येतोय आणि छत्रपती संभाजीनगर उद्याचे दिवस पाणी जास्त आहेच त्यानंतर सोलापूर काही प्रमाणात लातूर उत्तरेकडील भाग पश्चिमेकडील भाग काही प्रमाणात पण सतर्कच राहा पूर्व विदर्भात सर्वत्र ही पावसाची परिस्थिती राहील बुधवारी हे वातावरण आणखीन तीव्र होणार आहे ते मात्र एमपीकडे नंदुरबारकडे ठीक आहे आणि नागपूर अकोला अमरावती नांदेड काही प्रमाणामध्ये तुळजापूर अहिल्यानगर भाग बदलत पद्धतीनं तर अशा प्रकारचं हे स्वरूप होतं आता व्यवस्थित व्यवस्थितमध्ये थंडी संदर्भामध्ये कालही सांगितले परवाही सांगितले चार दोन नमुने आहेत लोकांचे पैसे घेऊन चुकीच्या कमेंट करणारे तुम्हाला जागेवर उत्तर दिले मी काल सुद्धा तर थंडी संदर्भात सांगितले की पाच सहा तारखेपासून थंडी तर वाढणार आहे पण त्या थंडीचे चार प्रकार असतील काही जिल्ह्यांना थंडी लवकर जाणू लागणार नाहीये पण सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये चार पाच सहा दरम्यान वाढ होईल सहा सात आठ दरम्यान थंडी आणखी तीव्र होईल आणि नऊ दहाला थंडी कड्याक्याची पडायला सुरुवात होईल म्हणजे पाच नोव्हेंबर पासून तर दहा नऊ नोव्हेंबर पर्यंतचा हा थंडीचा वाढण्याचा प्रवास आहे आणि तिथून पुढे ही निरंतर राहील अं पाऊस जर आपण बघितला किती दिवस आहे कारण की हा देखील प्रश्न मध्ये सारखा वारंवार येतोय तर बघा अं दिनांक आजच्या अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारीख प्रभाव ऍक्च्युली जास्त आहे तीस आणि ला मराठवाड्यातला दक्षिण महाराष्ट्रातला आणि पश्चिम महाराष्ट्राला प्रभाव कमी होते काही ठिकाणी दहा पाच गावांना पडू शकतो एकंदरीत पाऊस कमीच म्हणूयात खानदेशचा प्रभाव जो आहे तो अठ्ठावीस पर्यंत कायम असेल सॉरी एकोणतीस ते तीस पर्यंत कायम असेल त्यानंतर खांदेशची परिस्थिती ही तीस तारखेला नॉर्मल होऊन जाईल पण नंदुरबार शहरात तिथे आहेच एकतीस तारखेला ढगाळलेलं आणि धुईचं वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रात असेल दोन तारखेचा पाऊस जर आपण विचार घेतला तर छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अशा काही भागांमध्ये तर धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पुणे सांगली कोल्हापूर भागात मोजक्या ठिकाणी हा पाऊस असेल त्यानंतर चार तारखेला हा पाऊस महाराष्ट्रातून हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल आणि विशेषतः स्थानिक वातावरणाचं सत्र एखादो गाव पाच गावं घेणं हे काय प्रकार जे असतात पावसाचे हे मात्र निरंतर चार तारखेला सुद्धा काही काही ठिकाणी येत राहतील एकंदरीत परिस्थिती पाच तारखेनंतर नॉर्मल होऊन जाईल आणि हळूहळू वातावरण ढगाळलेलं कमी होत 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 सहा तारखेला क्लिअर व्हायला सुरुवात करेल आणि थंडी तिथूनच पुढे चांगली वाढायला नऊ तारखेपर्यंत वेळ घेईल मग नऊ आणि दहाला असं काही पावसाळं बनतील का तर साहजिकच आहेत पण ते गोंदिया पूर्व भाग असा काही ठिकाणी अनेक वातावरणाच्या पावसाला सुरुवात होईल असे पावस नोव्हेंबर महिन्यात सुद्धा असतात त्याचं काही चिंता करू नका जर मोठी काही संकेत असतील तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्यात येईल